तुझा आता.
अरे काय हलकट ना बाहेर ती, मी त्याच्या माग चालतोय आणि ते पुढेच पळतोया. जाऊ द्या आता त्याला हुडकतो जाता. आला आला. अ राम राम नंदा पाटोळे.
लागा किती पुढं बसवले ते अजून माणसं.
काय झालं?
का रे?
अरे काय सांगायचं लागा?
मग नको सांगू आता.
हा?
का अवघड झालंय काय?
अरे तसं नाही बाबा, रात्री तुझ्या घरी गेलो तुला हुडकाय,
हा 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 बर बर.
तू नव्हता घरी, बंद करून आलाय जणू इकडे तू.
अरे मी आता कसं बोलला?
बंद करून आलाय रे.
तू घरी गेलतास काय?
हा, मग तिथं तू नव्हता, वहिनी एकटीच होती, वहिनी एकटीच होती.
बर मग नव्हतो नव्हतो. वहिनी एकटी? बर.
मग मी काय म्हणलं, वहिनीला दोन कुच देऊन आलोय.
हा
ती म्हणली पैसे त्यांच्या कुंट घ्या, म्हणून मी सकाळच्या धरणं तुझ्या माग लागलोय, तर तू पुढे मी माग.
रातच्या रात मुक्काम केला.
हा, आणि दोन कुच देऊन आलो.
तू कुच देत असतोय काय?
अरे मग तुला माहित नाही वय,
कसलं कुच देतोय?
ते जात्यावरलं पीठ झाडायचं नाही वय ते,
आता त्याला झाडू म्हणजे येड्या अवलादीच्या.
आमच्या भाषेत त्याला कुच म्हणते ते बाबा.
नाही तुझी भाषा चांगली, मी निमा पंक्चर झालो. तुझ्या आईला तुझ्या कुशाल म्हणतो दोन कुच देऊन घरी आलो आणि पैसे दे मला.
अजून दोन शिल्लक आहे तर बघ, देऊ का तुला?
तुझ्या म्हाताऱ्याला द्याजा. बरा आला कुच घेऊन आईला चांगला माल काढलाय, कारखानाच खोल आता कुचाचा.
बर पैसे दे पैसे,
दर दर
जाऊ का?
जा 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 तुझ्या घरी आता.
अजून एक
बरं कुच द्यायला लागलाय मला. तुझ्या आईला इथं सामान असा कुठं तर नेऊन टाकतो, एखाद्या घरी ठेव, त्याच्याशिवाय नाही जमायचं. आईला एका पुतळा आहे का काय उभा बरं माझ्या समोर? आपण कोणाला तर विचारलं पाहिजे. पण आता दुसरीकडे जाण्यापेक्षा बाय माणूस कोण तर उभा आहे यांनाच विचारलं पाहिजे गावातली माहिती आणि लग्नाबद्दल चौकशी करतो आता. हो इथलंच का तुम्ही?
का?
अहो मला लग्न करायचं आहे, एखादी मुलगी तुमच्या गावात मिळेल का?
अजिबात लग्नाचं नाव घेऊ नका.
अरे आईला काय जेवाय वाढलं नाही काय लग्नात याला? माझं लग्न करायचं आहे, एखादी मुलगी मिळेल का तुमच्यात?
अहो माझा वडील किती दिवस झालाय लग्न कर म्हणून मागं लागलाय, म्हणून मी रुसून चालले. तुम्ही काय जर सांगितलं तर मी अजिबात ऐकणार नाही.
काय बोलला हो का आता? यालाच म्हणायचं आंधळ्याची वरातन बहिरेच्या घरात. आईला माझं लग्न करायचं आहे, माझं एखादी मुलगी मिळेल का?
असं नाही, या माझ्या माग.
हा
हे का पाहुणं, कार्तिक वारीवरनं माझ्या बापानं दोन खोंड आणले ती.
हा उडवा आमच्यावर. या आईला तुझा बाप का माणसाचा आहे का नाही? मी काय बैलाचा व्यापारी आहे? मला लग्न करायचं आहे, लग्न. एखादी मुलगी मिळेल का?
अहो ते सांगते 50 एकर ऊस पण लावलाय.
पेटव तिकडं ऊस, बस तापत. मी काय चेअरमन आहे ऊस फॅक्टरीचा? लग्न करायचं आहे, लग्न.
अहो काय तुम्हाला याडबीड लागलाय का? 10 वेळा तुम्हाला सांगायला लागते काय?
राम राम पाहुणं.
राम राम.
ह्या मुलीला काय विचारता?
अहो लग्नाबद्दल विचारतोय, ही बैलन कुठं ऊस दावायला लागली या.
अहो पाहुणं, ही पोरगी आहे भैरी, हिला नाही येत ऐकू.
हा हा बर,
तुम्हाला काय बोलायचं असेल ते माझसंग बोला.
मला लग्न करायचं आहे, एखादी मुलगी भेटेल का तुमच्या माहितीनं?
मग तेच ना, ही पोरगी आहे भैरी, हिला नाही येत ऐकू.
काय त्याच्या आईची गडगड.
तुम्हाला काय बोलायचं असेल ते माझसंग बोला.
अहो मला लग्न करायचं आहे, लग्न.
आता थोबाडीत मुस्कारी देईल. तुला सांगितलंय ना, ही पोरगी आहे भैरी, हिला नाही येत ऐकू. तुला काय बोलायचं असेल ते माझसंग बोल.
ही काय झाली तर बहिरेच दिसतंय या. ह्याला तर कावा अजून ऐकायला आलं या. या आईला गावची गाव बहिरा आहे का काय इथं?
राम राम.
आई कोण उपट सोळा आला अजून. राम राम.
आमच्या गावामध्ये नवीन दिसताय.
पहिलीच खेप आई,
हा
लग्न कराबद्दल आलतो.
असं होय.
हो एखादी
आता आमच्या गावाची कल्पना तुम्हाला नसल्यामुळं मी ते समजावून सांगतो.
का?
ती आहे ना, ही पोरगी आहे बहिरी,
हा हे कळालंय मला.
याला येत नाही ऐकू.
हा
तुम्हाला ती काय बोलायचं असेल ती माझ्या बरोबर बोला. मी या गावचा शाळा मास्तर आहे. <laughs>
चांगली एकटी गाठ पडली. मला लग्न करायचं पाहुणे, एखादी मुलगी तुमच्या गावात भेटेल का तुमच्या माहितीनं?
तेच म्हणलं हो, ही पोरगी आहे बहिरी,
काय त्याच्या आईची गडगड चालली.
याला येत नाही ऐकू. तुम्हाला ते काय बोलायचं असेल ती माझ्या बरोबर बोला. मी या गावचा शाळा मास्तर आहे हो. <laughs>
वशिल्यावर भरती झाल्याला जर रविवारी असतो का पोरं शिकवाय शाळेत? अरे बाबा मला लग्न करायचंय, लग्न.
काय गाणं आहे काय पाहुणं, सांगितलेलं कळत नाही.
हा
ही पोरगी आहे बहिरी, ह्याला येत नाही ऐकू. तुम्हाला ती काय बोलायचं असेल ती माझ्या बरोबर बोला. या गावचा शाळा मास्तर आहे.
या आईला गावची गाव बहिरा आहे का काय? मला वाटतंय ही माझा अवतार बघून माझी काहीतरी मस्करी करत असतेली. त्याला अजून एक वेळेस विचारतो, अहो लग्न करायचंय, लग्न, मला लग्न.
अहो तेच म्हणलं मी, ही पोरगी आहे बहिरी, ह्याला येत नाही ऐकू.
काय? हा हा
तुम्हाला ती काय बोलायचं असेल ती माझ्या बरोबर बोला. मी या गावचा शाळा मास्तर आहे.
मारीच तसलंच आहे. याला तर का अजून ऐकायला आले. या आईला या बहिऱ्याला ऐकू येत नसतंय, दमानं बोलतो आता आणि उगाच चौकशी करतो. मला वाटतंय खरंच ही माझी मस्करी करत असते. मला लग्न करायचं, लग्न.
लग्नाबद्दल म्हणताय होय?
लग्नाबद्दल म्हणताय
पाहुणा मारामारी करताय काय बघ.
ह्या जातीचा आहे जोर.
पाहुणं, मी तुमची जरा टिंगल केली बघा.
हा टिंगल कराय मी तुझ्या आईचा नवरा आहे.
हो चाले, का नवरा लगे व्हायला लागलाय
हे मेवना मेवना मला नात्यातलं कळत नाही हो.
म्हणजे तुम्हाला लग्न करायचंय.
हा
पाहुणं इकडे या. म्हणजे मुलगी शोधायला तुम्ही इकडे गावावर फिरताय नाही का?
अहो 8 दिवस झालं फिरतो या.
मग आमच्या गावामध्ये मुली आहेत, विजयकुमार व्यवहारे, त्यांच्याकडे 2-3 मुली आहेत.
बा हा अरे तेवढं घर आला की मला.
नाही नाही नाही, मी घरी येणार नाही त्यांच्या.
चोरी केल्यापासून जात नाही काय घरी त्यांच्या?
हो, कोणी चोरी केली?
मग घरला का जात नाही त्यांच्या?
अहो चोरी नाही, त्यांचं माझं भांडण नाही, पण मी लांबून खूण सांगतो, त्या खुणावर तुम्ही जावा.
मग हा तरी चालेल, सांगा.
हा, एखाद्या मुलीचं चांगलं होत असेल तर आपण कशाला वाईट करायचंय?
आता कसं बोलला पाहुण माणसासारखं नव चांगल्या बोला.
माणसासारखं. हा, हे असं सरळ जायचं, या बोळातनं इकडे वळायचं, हा पुन्हा इकडल्या बोळात यायचं.
बर हे बोला. गावात घर फिरायची का बोळच आहे ती सगळी?
अहो बोळातनं पुढं चौकामध्ये यायचं आहे.
का तासभर झाला माहिती सांगतोय, वाटत या बोळात निघाय या बोळात घुसायचं. बोळ तर किती घरा फिरायची माहिती सांग की.
अहो सांगतो ते ऐका ना तुम्ही.
हा सांगा.
या बोळातनं निघालं, या बोळात घुसायचं, पुढच्या चौकामध्ये आलो, तिथं महादेवाचं मंदिर आहे.
हा बर हा बोळातच मग बर
बोळात नाही हो, चौकामध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी एक पिंपळाचं झाड आहे.
हा
त्या झाडावर कावळा बसलाय, त्याला खडा मारायचा, जिकडं कावळा निघून जाईल तिकडं बोंबलत फिरायचं.
हो हा बर.
जा.
ही असली जलमली ती अर्धवट म्हणून तर पाऊस काळ गेला. आता काय ज्या चांगल्या माणसाला गावात जाऊन आपणच विचारलं पाहिजे, जरा आपणच आता चौकशी केली पाहिजे.